शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपो ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार.
नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे काय? दीप अमावस्या जी असते ती आकाळी एकादशी झाल्यानंतर जी पहिली अमावस्या येते त्याला दीप अमावस्या म्हणलं जातं. श्रावण महिन्याच्या एक दिवस अगोदर ही दीप अमावस्या साजरी केली जाते. तर दीप अमावस्याला आपल्याला जे काय आपल्या घरामधले सगळे दिवे आहेत ते दिवे सगळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आहेत. तर आपण कधीही व्रत करत असो किंवा पूजा करत असो, कुठलंही आपण कार्य करत असो देवाचं, त्यावेळेला आपण प्रथमतः दिवास लावतो. तर जी काही आपल्या जीवनामध्ये अंधार असेल तर ती प्रकाशात नेतो, त्याच्यासाठी आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची असते. आपलं जीवन जे आहे ते उजळून टाकण्यासाठी आपल्याला ही दीप अमावस्या साजरी करायची असते. तर अमावस्या कधी चालू होते? शनिवारी 3:50 आणि रविवारी 4:42 अमावस्या संपत आहे. तर शनिवारी संध्याकाळी पण तुम्ही दीप अमावस्या साजरी करू शकता, परंतु रविवारी जी अमावस्या आहे ती सूर्याने पाहिलेली अमावस्या आहे, तर ती अमावस्या तुम्ही रविवारी करू शकता दीप अमावस्या. तर दीपपूजन तुम्ही रविवारी संध्याकाळी करू शकता. तर रविवारी आपल्याला सगळं घर स्वच्छ करायचं आहे, अडगळीचं जे काही सामान असेल ते घराबाहेर टाकायचं आहे, कारण की श्रावण महिना चालू होतोय 5 तारखेला, 5 ऑगस्टला श्रावण महिना चालू होतोय. सगळ्या महिन्यांमध्ये पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना मानला जातो. श्रावण महिना चालू झाल्यानंतर सगळे सण चालू होतात. श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, रक्षाबंधन, त्याच्यानंतर गौरी गणपती, दिवाळी, दसरा, दसरा दिवाळी हे सगळे सण चालू होतात श्रावण महिन्यापासून. तर श्रावण महिना हा सगळ्यात शुद्ध पवित्र महिना मानला जातो. त्याच्यासाठी आपल्याला सगळी स्वच्छता करून घ्यायची आहे श्रावण चालू होण्या अगोदर, एक दिवस अगोदर, म्हणजेच दीप अमावस्येच्या त्या दिवशी आपल्याला सगळी घरामध्ये स्वच्छता करायची आहे. त्या दिवशी आपल्याला घरामध्ये जाळे जळमाटे काढायचे, सगळं घर स्वच्छ असं पुसून घ्यायचं. पाणी लादी पुसताना पाण्यामध्ये मोठं मीठ, खडे मीठ, हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्यायची, लादी पुसून घ्यायची. त्याच्यानंतर घरामध्ये तुरटीचं पाणी शिंपडू शकता. थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये तुरटी टाकायची, हळद, मीठ, गोमूत्र टाकायचं आणि ते पाणी सगळ्या घरामध्ये शिंपडायचं. जे काय आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल ते निघून जाते. त्या दिवशी आपल्याला सकाळी सगळी स्वच्छता करून घ्यायची आणि उंबरठ्याला हळदी लेपन करायचं. प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला, गुरुवारी आणि शुक्रवारी उंबरठ्याला हळदी लेपन हे करायलाच पाहिजे. तर ही जी सेवा आहे ही लक्ष्मी प्रसन्न करून घेण्यासाठी सेवा केली जाते. दीप अमावस्येला आपल्याला दीपपूजन करून लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपलं घर सगळं स्वच्छ असणं गरजेचं आहे. तर ही दीप अमावस्या साजरी केली जाते श्रावण महिन्याच्या एक दिवस अगोदर. तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या घरातले जेवढे पण दिवे आहेत तेवढे सगळे दिवे स्वच्छ करून घ्यायचे आहेत, कारण की दिव्याशिवाय काहीच होत नाही. आपण कुठलंही व्रत, पूजा, काही देवाचं कार्य असेल त्यावेळेस आपण प्रथमतः दिवाच लावतो. दिव्यापासूनच आपली पूजेची सुरुवात होते. त्याच्यासाठी आपल्या सगळ्या घरात म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये सगळे दिवे आहेत तेवढे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची पूजा करायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, फुलं, अक्षदा याने आपल्याला पूजा करायची आहे. तर नैवेद्य कोणी शिरा करू शकता, खीर करू शकता. प्रत्येक गावची वेगवेगळी परंपरा असते. कोणाकडे कणकेचे दिवे जे करतात ते 7 करतात, कोणाकडे 11 करतात. आणि आपल्याला रविवारी मुलांना पण ओवाळायचं आहे. तर मुलांना पण ओवाळायचं आहे, त्याच्यासाठी काय मुलांना का ओवाळायचं, कारण की जी मुलांना इडापिडा आहे, नजरबाधा आहे ती निघून जाते. तर प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकतात. तर त्याच्यासाठी मुलांना जे आपण ओवाळणारे दिवे आहेत ते कणकीचे जे दिवे असणार ते 2 दिवे तेलाचे दिवे घ्यायचे, तेलाचे दिवे करायचे, त्याच्यामध्ये दुहेरी वात ठेवायची. जी कणिक आहे ती पीठ मळताना त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकायचा. ते दिवे 7 दिवे बनवायचे आणि ते उकडून घ्यायचे. उकडल्यानंतर त्याच्या 5 दिव्यांमध्ये तुपाच्या फुलवाती ठेवायच्या, कारण की आपण देवांना ओवाळताना तुपाच्याच वातीने ओवाळतो आणि मुलांना ओवाळण्यासाठी तेलाच्या वातीने ओवाळायचं. जी काय तुम्ही देवाला तेलाने दिवा लावतात देवाचा, त्याच तेलाने ते 2 दिवे लावायचे दुहेरी वातीनं. तर ते 5 दिवे देवांना ओवाळायला ठेवायचे आणि 2 दिवे मुलांना ओवाळायचे. तर त्या दिवशी इडापिडा, नजरबाधा जी काय असेल ते मुलांवरचं संकट ते निघून जातं. त्याच्यासाठी अमावस्येला ओवाळायचं आहे मुलांना. तर त्याच्यासोबत आणखीन घरावरती आपण भात शिजवून त्याच्यावरती थोडंसं दही टाकून 2 मिरच्या ठेवून, लाल मिरच्या ठेवून हा आपण दही भात पत्र्यावरती वरती तुमच्या गच्चीवरती ठेवू शकता कावळ्याला. हा आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी दहीभात ठेवायचा आहे पितरांना. तर त्या दिवशी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून एक दिवा पण लावायचा आहे संध्याकाळी, रविवारी संध्याकाळी दिवा लावायचा आहे. तर शनिवारी अमावस्या चालू होतीये 3:50 आणि रविवारी संपते 4:42. तर पितरांना आपल्या जे काही आपले पूर्वज पित्र आहेत त्यांना प्रसन्न करण्यासाठी दिवा एक लावायचा रविवारी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून.
आणि ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः असं 3 वेळेस म्हणायचं आहे. तर घराच्या कडेने पण तुम्ही दही भात टाकू शकता मुलांवरनं. बिना मिठाचा भात बनवायचा आहे. जो आपण भात बनवतो त्याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तो भात ओवाळायचा आहे मुलांवरनं. आणि मेन दरवाजा जो आहे आपल्या घराचा, जो मेन दरवाजा आहे त्याच्यावरून तुम्ही नारळाचा पण उतारा करू शकतात अमावस्येला. प्रत्येक अमावस्येला जर केलं तर आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता असते, ती बाहेर पडते आणि बाहेरची लक्ष्मी घरात येते. त्याच्यासाठी ही अमावस्येला सेवा करायची आहे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी. तर 7 वेळा आपण जसं घड्याळाचा काटा फिरतो तसं 7 वेळा आपल्याला मेन दरवाजावरती नारळ फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणून 7 वेळा फिरवायचा आणि तो नारळ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. इकडं तिकडं कुठंही टाकायचं नाही, कारण की अमावस्येला जी आपल्या घरातली आपण निगेटिव्हिटी बाहेर टाकतो ती दुसऱ्या कोणाच्या पायाखाली ओलांडून जाऊ नये, त्याच्यासाठी वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. आणि जो पण आपण भात मुलांवर ओवाळतो तो पण भात. आणि आपल्याला दीप अमावस्या कशी साजरी करायची आहे? दीप अमावस्या साजरी हा आपल्या पहिल्या म्हणजे पूर्वजांपासून करण्यात आलेली आहे. तर ही दीप अमावस्येला रविवारी आपल्याला पूजन करायचं आहे. कोणी शनिवारी पण संध्याकाळी करू शकता पूजन. तर त्याच्यासाठी आपल्याला सगळे दिवे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यासाठी लागणारे आपल्याला फुलं, अक्षदा, हळदी कुंकू, धूप, दीप आणि नैवेद्य दाखवण्यासाठी कोणी शिरा बनवू शकतात, कुठलीही खीर बनवू शकतात. कारण की ही जी सेवा आहे, दीपपूजन जी आहे, ही लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी सेवा आहे. तर तुम्ही खिरेचा नैवेद्य दाखवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकतात, लाह्या, तर ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर मी पूजा कशी केलेली आहे ती तुम्ही पुढे बघू शकतात. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि मी जशी पूजा करते तशीच तुम्ही पण नक्की पूजा करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मला पूजा कशी झाली आहे, ती व्हिडिओ कसा झालेला आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. पुढे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. मी पूजा कशी केली आहे ती मी तुम्हाला दाखवते पूजा.
तर जिथे आपण पूजा मांडत आहे तिथे पूजा मांडण्या अगोदर तिथली जागा आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. थोडंसं पाणी शिंपडायचं, कपड्याने जागा पुसून घ्यायची, त्याच्यानंतरच मग पूजा मांडायची. तर स्वच्छ जागेवरतीच पूजा मांडायची. त्याच्यासाठी एक पाट घ्या किंवा चौरंग घ्या, पाटावरती पूजा मांडा किंवा चौरंगावरती मांडा. तर इथं माझं प्रत्येक महिन्याचं पौर्णिमेचं सत्यनारायणची पूजा जी असते ती इथंच असते. त्याच्यामुळे ते स्वस्तिक अगोदरचं इथं दिसत आहे. प्रत्येक महिन्याला इथं स्वस्तिक काढलं जातं, त्यामुळे ते पुसून जात नाही. कुंकवाचं स्वस्तिक आहे ना, त्याच्यामुळे ते पुसल्या जात नाही. दररोज लादी पुसल्या जाते पण ते स्वस्तिक निघत नाही, तिथंच आहे. तर मी आता इथं स्वस्तिक काढून घेते. कुंकवानी स्वस्तिक काढायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू, थोडेसे अक्षदा आणि फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची स्वस्तिकाची. त्याच्यानंतरच मग आपण पूजा मांडायची आहे. तर मी पाट घेतलेला आहे, पाट स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. त्याच्यावरती नवीन वस्त्र टाकायचं आहे. लाल किंवा पिवळ्या कलरचं तुम्ही वस्त्र घेऊ शकता. तर मी इथे लाल कलरचं वस्त्र घेतलेलं आहे आणि जेवढे पण आपल्या घरातले दिवे आहेत तेवढे सगळे दिवे घ्यायचे, त्यांना स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आणि मगच त्यांची पूजा करायची आहे. तर दिव्यांना असं खाली ठेवायचं नसतं, त्याच्यासाठी आपल्याला एक आसन द्यायचं आहे. तर दिव्यांना आसन देण्यासाठी मी थोड्याशा अक्षदा ठेवलेल्या आहेत. प्रत्येक दिव्याला आसन दिलेलं आहे अक्षदांचं. थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती मग दिवे ठेवलेले आहेत. तुम्ही तेलाचे दिवे लावू शकता, जी तुम्ही देवाला दिवा लावतात रोजचा त्या तेलाने दिवे लावू शकता, तुपाने लावू शकता. जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्यांनी पूजा करायची आहे. तर जे आपल्याला साहित्य लागणारे पूजेला ती लागणार आहे दूध, साखर, लहाया, पंचामृत. पंचामृत हे अभिषेक करण्यासाठी लागणार आहे. इथे फुलवाती घेतलेल्या आहेत मी, थोड्याशा अक्षदा घेतलेल्या आहेत, एक सुपारी घेतलेली आहे, फुलं, हळदी कुंकू, अगरबत्ती आणि वस्त्रमाळ. तर आपण सुपारी याच्यासाठी घेतलेली आहे की प्रथमतः आपण कोणत्याही पूजेला गणपती बाप्पाला मान देतो, तर गणपती बाप्पा म्हणून सुपारी घेतलेली आहे. कारण की देवघरामध्ये जी आपण मूर्ती पूजा केलेली आहे ती मूर्ती आपण हलवू शकत नाही नंतर, त्याच्यामुळे एक सुपारी घ्यायची गणपती बाप्पा म्हणून. तर त्यांना अभिषेक करायचा आहे, थोडेसे अक्षदा ठेवायचे, त्याच्यावरती सुपारी ठेवायची आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता किंवा गणपती अथर्वशीर्ष म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. तर प्रथमतः पाण्याने अभिषेक करून घ्यायचा, त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. तर मी इथे ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः अभिषेक केलेला आहे. पंचामृताने अभिषेक करायचा आहे, दह्या दुधाने अभिषेक करू शकता जे आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही फक्त मनातून करा, समाधानाने करा. मनात भाव असेल तिथे देव असतोच. असं देव म्हणत नाही की मला हेच करा तेच करा, लय मोठं करा, खर्च करा, असं काही नाही. जे आपल्या घरामध्ये आहे त्यामध्ये करायची, समाधानाने करायची, शांततेने करायची, बस. मनात भाव तिथे देव. तर गणपतीची म्हणून सुपारी घेतलेली आहे, ती सुपारी पुसून थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती सुपारी ठेवलेली आहे. हळदी कुंकू वाहून थोड्याशा अक्षदा वाहून जे गणपती बाप्पाचं अतिप्रिय फूल आहे ते आहे जास्वंदीचं, तर जास्वंदीचं फुलं अर्पण करून गणपती बाप्पाची पूजा करायची. नैवेद्याला मी दूध साखर घेतलेलं आहे, ते सगळे दिवे लावून घेतलेले आहेत. आपण कुठलीही पूजा असो, व्रत असो, देवाचं जे पण आपण काम करतो त्यावेळेला आपण प्रथमतः दिव्यालाच मान देतो. तर आपण प्रथमतः दिवा लावूनच पूजा करतो कुठलीही, म्हणून ही दीप अमावस्या साजरी करायची आहे. आपले जे आज जीवनामध्ये अंधकार असतो तो उजळून निघण्यासाठी ही आपल्याला आपल्या घरातले सगळे दिव्यांची पूजा करायची असते, दीपपूजन. तर दीपपूजन करण्यासाठी दिव्यांना हळदी कुंकू लावायचं, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आणि पिवळी फुलं असले तर पिवळी फुलं व्हायचे. तर मला इथे पिवळी फुलं भेटले नाही ते, परंतु थोडंसं पिवळं फुलं आहेच, ते पांढरे आणि पिवळे फुलं आहेत. तर मी सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून अक्षदा वाहून पुष्प अर्पण करून अगरबत्ती ओवाळून नैवेद्य दाखवते.
नैवेद्यासाठी तुम्ही खीर करू शकता, शिरा करू शकता. ही जी सेवा आहे ही आपल्याला भगवान विष्णू देवाला आणि लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी ही दीपपूजन करायचं आहे. ही लक्ष्मी मातेची सेवा आहे. तर ही जे 5 दिवे बनवलेले आहेत मी कणकीचे, ते त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकून कणकीचे दिवे बनवलेले आहेत. तुम्ही तुपाचे पण ते लावू शकता किंवा तेलाचे लावू शकता. जे मुलांना ओवाळायचं आहे ते तेलाचे लावायचे, तुपाचे नाही, फक्त देवांनाच तुपाचे लावायचे. तर हे दिवे तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ शकता किंवा पूजा झाल्यानंतर दिवे शांत झाल्यानंतर ही लगेच खाऊ शकता. ही दिवे टाकून द्यायचे नाहीत, कारण की ही दिवे जे आहेत हे पूजनाचे खाऊन घ्यायचे, त्याच्यामध्ये गूळ टाकलेला असो खाऊ शकता, उकडलेले दिवे असतात. तर अशा प्रकारे मी 5 दिव्यांनी दिव्यांना ओवाळून घेते. अशा प्रकारे माझं दीपपूजन झालेलं आहे. तर रविवारी संध्याकाळी ही दीपपूजन करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.